एक मिनिट बाबा, मला सांगा नक्की प्रॉब्लेम काय झालाय?
अरे, आमची कंपनी गिअरबॉक्सचं मॅन्युफॅक्चरिंग बंद करणार आहे.
म्हणजे तुमचं प्रोडक्शन डिपार्टमेंट बंद होणार आहे का?
हो, फक्त डिझाईन डिपार्टमेंट चालू राहणार आहे.
पण मग त्यांनी तुम्हाला काढून टाकलं का काय बाबा?
नाही, ते म्हणतायत डिझाईनला या.
हा, मग काय प्रॉब्लेम आहे?
अरे पण त्यासाठी मला आधी ते एक सॉफ्टवेअर शिकायला लागणार आहे, कॅटिया का फॅटिया नावाचं.
अहो बाबा, ते एकदम सोपं असतं.
हे बघ, या वयात आता मी आणखीन काहीही नवीन वगैरे शिकणार नाहीये.
मग काय?
मला वाटतं मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊ का?
अहो बाबा.
अरे तू काय बोलतोयस हे? असं तडकाफडकी रिझाईन करून कसं चालेल?
का नाही चालणार?
अरे समीर, सानिकाचं शिक्षण आहे, त्यांची लग्न आहेत.
हो बाबा, आणि इथे बा
अरे पण आता ह्याला ती असिस्टंटशिप का काय म्हणतात ती मिळणार आहे ना?
अहो बाबा, इतकं सोपं नाही आहे ते. इकडे पण बरेच प्रॉब्लेम चालू आहेत. सध्या तरी तुम्हालाच मला पैसे पाठवायला लागणार आहेत.
ठीक आहे, इतका काही प्रॉब्लेम येणार नाहीये. हे बघ, घराचे हप्ते देऊन झालेत आणि हिची नोकरी आहेच ना,
पण माझं कुठे काय पर्मनंट आहे? आत्ता आत्ता शाळांमध्ये काउन्सिलर ठेवायला सुरुवात केली आहे त्यांनी.
होईल परमनंट.
मी तुला खरं सांगू का, मला मला काही माझं काम जमत नाहीये.
जमत नाही म्हणजे?
म्हणजे म्हणजे मला आजकालच्या या मुलांचं काही प्रॉब्लेम्स कळतच नाहीत. ते काय बोलतात, त्यांना काय हवंय, मी कसलं त्यांचं काउन्सिलिंग करणार आहे?
बाबा अ, ऐका ना, तुमचं बोलून झालं असेल तर मी नंतर फोन करू?
नाही थांब, नाही नाही, मला मला बोलायचं आहे. हे बघ, व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली तर कंपनी मला एक चांगलं पॅकेज देते, ते आपण इन्व्हेस्ट करू आणि त्यात भागेल सगळं.
बाबा, पण नंतर तुम्ही करणार काय?
अ, मी छोटीशी कन्सल्टन्सी वगैरे सुरू करीन. नाही नाही, घाबरू नकोस, मी काही घरात बसून राहणार नाहीये.
अहो बाबा, पण त्यापेक्षा ते सॉफ्टवेअर शिकून घ्या ना पटकन.
मी आता काहीही नवीन शिकणार नाहीये.
बर.
समीर, अजून किती वेळ बोलणार आहेस?
कोण कोण बोललं रे? कोणी आहे का तुझ्याबरोबर?
अ, नाही नाही, कोण नाही आहे. मला वाटतंय बाबा, तुम्ही इतक्या लवकर ते कंपनी सोडायचा घाईने निर्णय घेऊ नका.
अरे
हो.
बाबा.
मित्र, अविनाश पाठक यांना स्नेहपूर्ण निरोप देण्यासाठी आज आपण इथे सगळेजण जमलोय. खरं तर मला नाही आवडलेलं अविनाशचं हे माझ्या विनंतीला मान न देता व्ही आर एस घेणं. मला आठवतं,
पुजारी साहेबांचं एवढं प्रेम आहे माझ्यावर, हे त्यांनी आधी सांगितलं असतं तर मी माझ्या निर्णयाचा फेरविचार केला असता.
अतिशय तरुण वयामध्ये
<laughs>
साधा डिप्लोमा होल्डर होता.
ए, तू भाषण बिषण लिहून आणलेस ना?
आणि प्रश्न होता, इतके सगळे दिग्गज इंजिनियर्स आहेत कामासाठी,
नाही, मी सुचेल ते बोलणार आहे. मला खरं तर टेन्शनच आलंय भाषणाचं.
पण केवळ आपल्या बुद्धीच्या, आपल्या सिन्सिअरिटीच्या
आमचा समीर मस्त बोलतो.
हो, साहेब डिबेटिंग चॅम्पियन होते ना चार वर्ष.
आणि त्याच्या स्वतःच्या एखाद्या कामामध्ये झोकून देण्याच्या प्रवृत्तीमुळेच अविनाश इथे पोहोचला.
समीरबद्दल परवाच मला काहीतरी कळलंय, म्हणजे खरं आहे का? मी आपले डायरेक्टलीच विचारते.
अविनाशनी
अफवांवर विश्वास ठेवायला नको ना.
काय?
तिकडे अमेरिकेत एका मुलीबरोबर राहतो म्हणे तो.
नाही, तसं आम्हाला अजून तरी सांगितलं नाहीये काही.
हो, आणि राहत असेल तरी तिकडे चालतं सगळं.
अहो पण तुम्हाला चालतंय का?
आता आपण इथे बसून तरी काय करणार?
मी आलेच.
मी आले.
हे बघ अविनाश, मुलांच्या बाबतीत आपण काय करायचं हा जो तुझा ॲटिट्यूड आहे ना, तो मला कधीही पटलेला नाही. आणि जर का त्यांचंही त्यांना कळत नसेल तर आपणच लक्ष घातलं पाहिजे.
आता आमची पौर्णिमा सुरुवातीला हट्ट करायची की मी फॅशनेबल कपडेच घालणार.
नाही, मी तुला स्पष्ट सांगितलं. हे बघ बाई, ते असे शरीराचे आकार वगैरे दाखवणाऱ्या फॅशनचे कपडे नाही घालायचे. लोकांची नजर बरी नसते रे.
पण तिला पटतं हे?
ऑप्शनच ठेवलं नाही.
मी तर तिला स्पष्ट सांगितलंय, मित्राला घरी बोलवायला हरकत नाही, पण दारं बिरं लावून अभ्यास नाही करायचा.
ही ते कधी कधी रूम नॉक न करता आतमध्ये जाऊन सगळं ओके ना याची खात्री करून घेते.
हो.
फोन दे ना. का? फोन करायचा आहे. तुझं काय झालं? मागच्या महिन्यापासून माझ्या मोबाईलचा बिल चेक करतात घरी. मग हा कोण होता? मग ह्याच्याशी इतका वेळ का बोलली?
अविनाशला त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी सुयश चिंतितो. धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यात आधी thanks for this wonderful send off party. मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, मी व्ही आर एस का घेतली? काय हरकत होती मी ते नवीन सॉफ्टवेअर शिकून घ्यायला? पण मग मी विचार केला, त्यांना काय होईल? खूप प्रयत्न करून मी ते शिकलो तरी काय, एका वर्षाने आणखीन काहीतरी नवीन येईल, मग तेही शिका. मग हे थांबतच नाही. बाजारात नवीन टी व्ही आलाय म्हणून घरचा टी व्ही कवडी मोलानं विकायचा आणि नवा टी व्ही घ्या, दर सहा महिन्यांनी मोबाईल बदला, दर दोन वर्षांनी कम्प्युटर बदला, पाच वर्षांनी आपल्या चांगल्या वाईटाच्या कल्पना बदला. मला असं वाटलं हे कुठेतरी थांबायला हवं, म्हणून मी या सगळ्या बदलांना नकार द्यायचं ठरवलंय. मी रिटायर होण्याचा निर्णय माझ्या घरी सांगितल्यानंतर माझ्या मुलीनं मला विचारलं, पण बाबा तुम्ही कंपनी सोडल्यानंतर करणार काय? त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं, पण आज माझ्या लक्षात आलंय, करण्यासारख्या खूप गोष्टी खरं तर राहून गेल्या. मला फोटोग्राफीची आवड आहे. मला शास्त्रीय संगीताच्या बैठकींना पूर्वी जायला आवडायचं. मला युरोप बघायचं आहे. हे सगळं मी आता करू शकतो.
लवकर उठलास
मला झोपच नाही रात्रभर.
का?
सकाळी डोळा लागला तर हा अलार्म वाजला. हा अलार्म कॅन्सल कर ना. उद्यापासनं सकाळी दहा वाजेपर्यंत लोळत पडणार आहे मी. हे घे.
अरे या बेसिक गोष्टी शिकून घे ना आता.
कशाला?
छान बोललास काल.
मी काही ठरवलं नव्हतं, जसं सुचलं तसं बोललो.
ते युरोपला जायचं खरंच की उगाच भाषणापुरतं?
नाही, खरंच जाऊया ना.
आता आपल्याला पैसे थोडे जपून वापरावे लागणार आहेत, त्यात उगीच हा खर्च.
नाही, जाऊया.
किती छान ट्रिप झाली आपली. I am feeling so refreshed आणि खूप पॉझिटिव्ह वाटतंय. काय करतोयस मगासपासून त्या फोनशी?
अगं फोनच चालू होत नाहीये. हे बघ, बॅटरी फुल आहे पण पुढे काहीच होत नाही.
हं. काय झालं?
अविनाशचा फोनच लागत नाहीये.
मग अ, आसावरीला करून बघा ना.
हां,
हां हां नाही, ओके, हां, thank you. Customer केअरवाले म्हणतात की त्यांनी तुझा फोन नाही बंद केला आहे, एकदा ऑफ करून ऑन करायला सांगितलं आहे.
अगं दहा वेळा ऑन करून ऑफ केलाय मी तो.
मी सांगितलं त्यांना मोबाईल गॅलरीत फोन घेऊन या म्हणाले.
अरे यार, एवढ्या चांगल्या ट्रिप नंतर मला आता हे सगळं नाही करत बसायचंय.
मोहनचा फोन? हॅलो.
हॅलो, तुम्ही आलात का परत?
हो, जस्ट आत्ता चालू आहे.
हां बरं बरं. अगं अविनाशचा फोन लागत नाही ना म्हणून तुला फोन केला.
हो, अरे त्याच्या फोनचा काहीतरी गोंधळ चालू आहे.
बरं बरं, सॉरी, तुम्ही आल्या आल्या तुम्हाला त्रास देतोय. पण अगं संध्याकाळी पैसे भरायचे आहेत ना मला, म्हणून तुम्हाला फोन केला. त्याला सांग की त्यांनी दिलेला चेक बाउन्स झालाय.
कसला चेक दिला होतास तू त्याला? बाउन्स झालाय म्हणतोय.
अगं त्याला पैसे हवे होते उसने महिनाभरासाठी. बघू. हॅलो, अरे निघताना घाईघाईत मी सही केली होती, ती मॅच झाली नसेल. मी दुसरा चेक देतो तुला आज.
नाही नाही, अरे सहीचा काही प्रॉब्लेम नाही आहे, इनसफिशियंट फंड्स म्हणून चेक बाउन्स झालाय.
अरे काहीतरीच काय आहे, पाच लाखाचा तर चेक आहे. आत्ता पन्नास बावन्न तरी आहेत माझ्या अकाउंटमध्ये. तू काळजी करू नकोस, बँकेचा काहीतरी घोळ झाला असेल, मी बघतो.
हां ओके ओके.
काय म्हणतायत?
काय भानगड काही कळत नाही ग.